मोती या पुस्तकाच्या प्रकाशनाला उपस्थित असलेले आपण ज्यांना सगळे ओळखतोच, अच्युतराव गोडबोलेजी, सचिन पिळगावकरजी, विकास कशाळकरजी, चैतन्य कुंटेजी, शैलाताई दातारजी, मंचावर उपस्थित भारती आचरेकरजी, राणी वर्माजी, वंदना गुप्तेजी, अरुणा जयप्रकाशजी, श्रीधर फडकेजी, उपस्थित शिरीष गुप्तेजी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, खऱ्या अर्थाने या कार्यक्रमासाठी मी राणीताई, वंदनाताई यांना म्हटल्यामुळे सकाळी मी देवगडला होतो, देवगडवरून प्रवास करून मी इथपर्यंत आलो आहे आणि वेळेत कार्यक्रम सुरू व्हावा अशा अपेक्षेने यासाठी होतो, कारण मी माझ्या मनाशी पक्क ठरवलं होतं की सात वाजता माणिक मोती आणि आठ वाजता नरेंद्र मोदी. तर आठला माननीय मोदीजींचं देशाला संबोधन व्हायचं आहे आणि त्यामुळे त्यासाठी सुद्धा मला इथून लवकर निघायचं आहे, पण शुभेच्छा दिल्याशिवाय मला जायचं नव्हतं. पण मी काय बोलणार, कारण माणिक वर्मा या नावामध्येच इतक्या सगळ्या गोष्टी दडल्या आहेत, इतके पैलू आहेत आणि समोर जरी नजर मारली तर मंचावरून समोरपर्यंत या संगीत क्षेत्रातले बरीच धुरीण आहेत. बरं, आमचं कसं आहे, तुमचं संगीत वेगळं, आमचं गीत वेगळं, तुमच्या चाली वेगळ्या, आमच्या चाल वेगळ्या, तुमचे राग वेगळे, आमचे राग वेगळे. आणि त्यामुळे मी विचार करत होतो काय बोलावं, तर म्हटलं ही चूक करून काय चालणार नाही की आपण संगीतावर काहीतरी बोलावं. आणि मग राणीताईंनी एक कृपा माझ्यावर केली की पुस्तक मला आधी दिलं आणि म्हणून मग देवगड प्रवासात मी सगळं पुस्तक वाचलं आणि मग ठरवलं की भाई माणिक वर्माजींवर बोलायचं असेल, या पुस्तकावर बोलायचं असेल, शोभाताईंनी खूप चांगली मेहनत केली त्याच्यावर, तर मला जे वाटतं ते मी बोललं पाहिजे. आणि मला असं वाटतं की ते सगळं पुस्तक चाळल्यानंतर असं म्हटलं जातं की व्यावहारिक आणि तात्विक मनुष्याच्या जगण्याच्या दोन पद्धती असतात. ज्या माणसाला जगायचं व्यावहारिक असतं त्याच्या गुणधर्मातली अपूर्णता म्हणजेच व्यावहारिकता असते. आणि असंही मानलं जातं की जगणाऱ्या त्या व्यक्तीच्या गुणधर्मातली परिपूर्णता हे तात्विक जीवन त्याचं असतं. आणि या अर्थाने परिपूर्ण तात्विक जीवन म्हणजेच माणिक वर्मा यांचं संपूर्ण जीवन आहे, असा माझा त्यातला पूर्ण पुस्तक वाचल्यानंतर नीट योग्य समज झालेला आहे. आणि मी हे का म्हणतोय तर मी भावगीतं, भक्तिगीतं, अभंग, नाट्यगीतं, सिनेमातली गीतं, ठुमरी याच्यावर बोलण्याचा माझा अधिकार नाही. पण माणिकताईंचं पूर्ण आयुष्य बघितल्यावर मला परिपूर्ण जगलेलं आयुष्य त्या ठिकाणी दिसतंय. वयाच्या ज्या वयामध्ये खेळायचं आहे, बागडायचं आहे, त्या वयामध्ये आईकडून संगीताची शिकवण मिळाल्यानंतर कदाचित वय चुकत नसेल बाराव्या वर्षी वगैरे त्यांचं रेकॉर्डिंग आणि मैफिल सुरू झालेली आहे. त्यामुळे एक अशा व्यक्तीचं जीवन आहे की जे जीवन खेळण्या बागडण्याबरोबर भारतीय संगीत सृष्टीतल्या वेगवेगळ्या पैलूंना शिकून त्याला आत्मसात करणं हे आपल्या खेळणाऱ्या बागडणाऱ्या वयात दिसतं. एक फुललेलं बालपण मला त्या ठिकाणी दिसतं. मला त्यांच्या जीवनाकडे बघितल्यावर लक्षात येतं की त्यांची आई त्यांना शिकवताना म्हणते की आपल्या गुरूंकडून शिकणाऱ्या तसाच्या तशा किराणा घराण्याच्या असो किंवा अन्य पोपटपंची सारख्या, शोभाताई बरोबर ना, तू शिकू नकोस, तू तुझ्या मनाचा विचार करून त्यावर शिक. मला एक उत्तम पॅरेंटिंग त्या ठिकाणी दिसतंय. एक परिपूर्ण बालपण, एक परिपूर्ण पॅरेंटिंग. आणि मग ज्या वयामध्ये संघर्ष कळता कामा नये, कळू शकत नाही, त्याच वयामध्ये एच एम बीनी त्यांच्या गाण्यांची रेकॉर्डिंग केल्यानंतर ती गाणी चाललीच नाही आणि रेकॉर्ड खपल्याच नाही, हा संघर्ष पण मला दिसतोय.
या सगळ्या संघर्षातून वर यायचं म्हणून गुरु शिष्य परंपरा दिसते. सुरेशजी माने असतील किंवा खान साहेब असतील, या सगळ्यांकडून शिकण्याची जिद्द एक परिपूर्ण आयुष्य दिसताना मला त्या जिद्दीचा परिचय माणिक वर्मा यांच्या तशा अर्थाने एच एम व्हीचा रेकॉर्ड फेल गेल्यानंतर जिद्दीने उभा राहणाऱ्या त्या ठिकाणी मला दिसतंय. मला त्यामध्ये हेही दिसतंय की बडोदेकरांची स्वाभाविक त्यावेळेला असलेली त्यांची आस आणि मग एकलव्यासारखं आपल्या मैफिलीत ती मैफिल फुलवण्यासाठी भले मी बडोदेकरांच्याकडे शिकलेली नसेन तरी त्यातना एकलव्यासारखं आत्मसात करून एक अदृश्य शिष्याची जीवनशैली मला त्याच्यामध्ये दिसते. एका गाण्यासाठी प्रचंड मेहनत सुद्धा मला दिसते. तो सिनेमा आठ वेळा मी पाहिला आणि मग मी एक गाणं केलं असं माणिकताई त्या एका गाण्यासाठी आठ वेळा सिनेमा पाहून जिद्दीबरोबर मेहनत आणि लगन हे त्यांच्या आयुष्यात मला दिसतं. त्यांच्या आयुष्यामध्ये प्रेमाचा सागर दिसतो. मग वर्मा यांच्याशी त्यांची झालेली भेट, त्यातनं खुललेलं त्यांचं जीवन, त्यामध्ये बेभरवशाच्या आपल्या दोघांच्याही सुरुवातीच्या काळामधला परिस्थितीशी झुंज आणि मग अलाहाबादमधले वर्मा, दादरकरांची मुंबईतली माणिकताई. आता त्यावेळेला भाषेवर वाद नव्हता, गुप्ते साहेब बरं होतं, नाही तर हिंदीचं काय म्हणून काही लोक आवाज करतातच, पण त्याच्यातलं एक प्रेम असलेलं आयुष्य परिपूर्तता दिसते, लोकप्रियतेचं शिखर दिसतं. अमृताहुनी गोड हे गाणं तमिळमध्ये सुद्धा गायलं गेलं, त्यांच्याकडनं शिकून तमिळमध्ये सुद्धा लोकप्रिय झालं आणि त्यामुळे लोकप्रियतेत सुद्धा विनम्रता दिसते. त्यांच्या पूर्ण आयुष्यात एक बायोस म्हणजे ज्याला आपण म्हणतो सचिनजी पूर्ण सिनेमा होऊ शकतो अशी ट्रॅजेडी पण दिसते. आणि मग तीन महिन्याचा त्यांच्या आयुष्यातला तो कोमाचा पिरियड आणि पूर्ण परिवार आणि वर्माजींनी काढलेल्या या सगळ्या संघर्षातले दिवस दिसतात आणि त्यातनं पुन्हा एक उभारी.
की जी उभारी पुन्हा पूर्ण देशाला संगीताचा वेड लावून दिसते. आणि म्हणून त्याचा उल्लेख तुम्ही बरोबर केलाय, तो पुनर्जन्म हा त्या ठिकाणी दिसतो. आणि अपत्य प्रेम ज्या चौघी मंचावर आहेत यांचं त्यांच्यावरचं आणि त्यांचं यांच्यावरचं संगीतमय प्रेम म्हणजे मी आज भारतीताईंना आला ग बाई आला ग बाई म्हणायला सांगणार नाही, वंदना वंदनाताईंना. पण इतकं त्या पद्धतीचं अपत्य प्रेम मला सांगा, इतकं परिपूर्ण गुणधर्माने बसलेलं आयुष्य माणिकताईंना लाभलं, याचा अर्थ दैवी आशीर्वाद त्यांना शंभर टक्के होताच असं आयुष्य त्या जगल्या. आणि मला वाटतं तीच प्रेरणा ही कुठल्याही सामान्य माणसाला जगण्याची देईल असं हे परिपूर्ण पुस्तक आहे. आणि म्हणून या माणिक मोती पुस्तकाच्या प्रकाशनाला मला तुम्ही बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. महाराष्ट्र सरकार आणि माझा विभाग, आम्ही तर संधी शोधतच असतो की मराठी मनाची महाराष्ट्राची जेवढी काही सेवा करता येईल त्यासाठी दोन पावलं पुढे येऊनच आम्ही त्या ठिकाणी उभे राहू, त्याबद्दलची शाश्वती देतो आणि मला पुढच्या कार्यक्रमाला जायची परवानगी मागतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.